नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी येलोय आदिनाथ लिंगेश्वर मंदिरकडे. तर नांदरुकच्या गिरोबा मंदिरकडे तुम्ही येलास ना की जरा पुढे येलास की तुमका ह्या मंदिर गावतला आणि ह्या पण मंदिर तुमका बघूक गावतला असा भरडाच्या ठिकाणी. तर सुंदर असा भरडावर हिरव्यागार असा चराव वगैरे येला आणि मस्तपैकी हिरव्यागार झाला सगळीकडे. माझ्या मागे बघ मी बघू शकतास मागे. तर आता मी तुमका दाखवते आदिनाथ लिंगेश्वराचं मंदिर आणि आजूबाजूचा सुंदर असो परिसर. तर मित्रमंडळी तुम्ही बघू शकता समोर सुंदर असो हिरव्यागार चराव आणि भराड तुम्ही बघू शकता. या भरडावर सुंदर हिरव्यागार झाला भराड आणि या भरडावरतीच मस्तपैकी ह्या कातळ्यावर ना एक सुंदर असा मंदिर निसर्गाच्या छायेत असा आदिनाथ लिंगेश्वर मंदिर. तर आता आम्ही तुमका आज दाखवतोय. तर आता माझ्या समोर बघू शकतास बघा सुंदर एकदम मंदिर हा आणि निसर्गाच्या छायेत आणि शांत ठिकाणी असा मंदिर हा. तर बघू शकतास आजूबाजू पुढे एक मंदिर हा, तर आपण मी तुमका दाखवणार असं आहे. आणि ह्यो इकडे रंगमंच हा, तर जेव्हा जत्रा वगैरे असता कार्यक्रम असता तेव्हा इकडे दशावतार नाटकं वगैरे केली जातात. तर मंदिराच्या समोर तुम्ही अगोदर बघू शकतास हा भराड आणि सगळा कातारा इकडे पूर्ण. आणि तिकडे जा आता हिरव्यागार झाला ना पूर्ण चरावान, त्या बघू शकतास एक नंबर असा. तर आता आपण पहिलं जाऊन घेऊया लिंगेश्वराचा दर्शन. तर आदिनाथाच्या मंदिराकडे तुमका मी आता घेऊन जाते पहिलो. तर मंदिर बघा आणि मंदिराचा जो कलर वगैरे आहे ना एक नंबर, आता हिरवाईत सूट होता, एक नंबर कलर सुद्धा काम केलेला बघू शकतास तुम्ही. तर मंदिरासमोर तुम्ही बघू शकता तुळस वगैरे आणि दीपमाळा छोटेसे. तर मस्त मंदिर आहे. तर आतमध्ये तुमका नेऊन मी आदिनाथ लिंगेश्वराचा दर्शन घडवतोय. तर मंदिराच्या आता आपण आतमध्ये जाऊया. तर मंदिर तुमका इकडून दाखवते एकदा. तर बघा आता समोर इलय मंदिराच्या, तर आतमध्ये तुमका आता मी घेऊन गाभाराकडे दर्शन घडवते पहिला. तर मंदिराच्या आतमध्ये इलास की तुमका खूप पहिलेच बघू गावता सभा मंडप हो बघू शकतास. तर सुंदर असं सभा मंडप आणि रंगकाम बघा मस्तपैकी रंगकाम केलेला आणि मंदिर असा पूर्ण कौलारू. आणि तुमका आता इकडनं एक व्ह्यू दाखवते मस्तपैकी. तर आता ह्यो व्ह्यू बघू शकतास किती सुंदर वाटतं बघू, बघा एक नंबर व्ह्यू आपल्याक बघूक गावता इकडून. तर आता आपण जाऊया मंदिराच्या गाभाराकडे आतमध्ये. तर पहिलेच नंदीचा तुम्ही दर्शन घेऊ शकतास. तर ह्यो असा नंदी, तर नंदीचं पहिलं दर्शन घ्यावा सगळ्यांनी. तर आता तुमका इकडनं व्ह्यू दाखवते. आता इकडनं व्ह्यू बघा मंदिराचो किती भारी वाटता नंदीकडून. त्या नंदीचं दर्शन घेताना समोरचा व्ह्यू एक नंबर आपल्याक बघूक गावता आणि मस्त मंदिर आहे, कौलारू मंदिर आहे. आणि आता समोर तुम्ही हिरवळ बघू शकतास, ती एक नंबर आपल्याक बघूक गावता मेन म्हणजे. तर आता मी तुमका लिंगेश्वराच्या गाभाराकडे घेऊन जातोय. तर इकडे बघू शकतास बोर्ड वगैरे लावला आदिनाथ लिंगेश्वर प्रसन्न.
आणि इकडे पहिल्यांदा जाताना तुम्ही बघू शकतास नंदीच्या बाजूक एक कासव सुद्धा हो बघा. आणि बाजूक जेव्हा तुम्ही जाता समोर आतमध्ये जातास गाभाऱ्याकडे तेव्हा तुमका गणपतीचं दर्शन सुद्धा होता. तर गणपतीची सुद्धा मूर्ती बघू शकतास सुंदरशी. तर आता मी तुमका घेऊन येते आतमध्ये. ओम नमः शिवाय. तर आता तुम्ही बघू शकतास आदिनाथ लिंगेश्वरचं दर्शन घ्यावं सगळ्यांनी. हरिओम नमः शिवाय. आणि सुंदरशी शिवपिंडी बघू शकतास. आणि सुंदर असं सगळ्यांका मी आज दर्शन घडवले आदिनाथ लिंगेश्वराचा. तर आता आपण जाऊया बाहेर. तर हे इकडे बघू शकतास, इकडे घंटी वगैरे बांधलेले आहेत इकडे या साईडला. तर बघू शकतास सुंदर असं आता तुम्ही दर्शन वगैरे घेतलास. आणि इकडे भरपूर गर्दी असता इतर वेळी. तर आता आम्ही मागच्या टायमिंगला गेलो, दुपारच्या टायमिंगला आता आम्ही गेलो, त्याच्यामुळे गर्दी नाही मंदिरामध्ये. सकाळची भरपूर गर्दी असते इकडे. तर आता मी तुमका मंदिराच्या बाहेर जो परिसर दाखवते एकदा फिरून. तर बघू शकता हिरवळ बघा, मेन म्हणजे पहिली हिरवळ बघा मंदिराच्या बाहेरची, अप्रतिम म्हणजे एक नंबरच वाटता बघू आपल्याक. आणि खूप सुंदर असं वातावरण हा, आजूबाजू पक्षी वगैरे आरडतात. आणि ह्या इकडे पाणी वगैरे बघा सोय केलेली आहे इकडे मस्तपैकी. तर देवाक जेव्हा पूजा वगैरे केली जाता तेव्हा ह्याच निसर्गाचा पाणी, नॅचरल पाणी इकडे साठवलेला बघा. आणि आता तुमका इकडनं व्ह्यू दाखवते मंदिराचो, हो बघा. तर इकडे विहीर छोटीशी इकडे बघू शकतास, इकडनं व्ह्यू बघितलास पाठीमागे पूर्ण सगळा जंगल हा. तर एकदा मी तुमका आता इकडनं एकदा व्ह्यू दाखवते मंदिराचो, सुंदर असं हिरवं इसून. तर इकडे जरा वारं येतं त्याच्यामुळे जरा माझा आवाज पाठी पुढे होऊ शकता. तर आता तुमका इकडनं मंदिर दाखवते. तर आता मंडळी इकडून तुम्ही बघू शकतास मंदिर एक नंबर वाटतं बघू. तर हे बघा सुंदर असं कौलारू मंदिर हा आणि शांत असं मंदिर. इकडे काजी वगैरे लावलेली आहेत, या साईडला काजी वगैरे लावलेली आहेत बघा. आणि मंदिर बघा कौलारू मंदिर. आणि आजूबाजू बघा ह्या पूर्ण असा भरडावर सराव इलो मस्तपैकी. तर आता आपण जाऊया बाजूच्या. तर मंडळी आता जाऊया आपण बाजूच्या मंदिराकडे आणि इथं आपण मंदिर बघूया. तर कौलारू मंदिर हा. तर मंदिरात नेऊन तुमका मी दाखवते सुंदर असं मंदिर. तर ह्या भरडावर तुमका फिरताना अप्रतिम अशी मजा येते आपल्याक. तर ह्या बघू शकता इकडे, इकडे आता बघा चराव कसलो इलो. तर आता आम्ही चलत जातो मंदिराकडे. तर माका वाटतं देवीचा मंदिर हा, तर बघूया जाऊन कुठला मंदिर आता. तर मी तुमका दाखवतोय.
तर ह्या कातळ वगैरे बघू शकतास आणि रोड तर एकदम जवळ हा, आजूबाजू घरासुद्धा असं तिकडे. तर मंडळी आज पाऊस नाही, त्याच्यामुळे आज आमका फिराक जरा बरा पडला. आज दिवसभर पाऊस नाही लागणार. तर आता मी मंदिराकडे पोचतोय आणि मंदिर तुम्ही बघू शकतास. तर आता मी मंदिराकडे पोचलोय. तर आता मी भराडी देवी मंदिरकडे पोचलोय. तर हा असा भराडी देवी मंदिर. तर इकडून इलोय मी आता आदिनाथ लिंगेश्वर मंदिराकडनं सरळ चालत. तर बाजूकच या मंदिर असा भराडी देवी मंदिर. तर आपण आता आतमध्ये जाऊया. तर मंडळी मी आता आतमध्ये येलोय आणि इकडे सुद्धा बघू शकता रंगकाम वगैरे आणि दरवाजे वगैरे बघू शकता, सुंदर असे दरवाजे लावलेले आहेत आणि कौलारू असं मंदिर. तर मंदिराच्या बाजूक तुम्ही आता व्ह्यू बघू शकता, एक नंबर. ह्या मंदिराकडे सुद्धा बघू शकता समोर हे हिरवळ वगैरे. तर आता जाऊया आपण आतमध्ये. तर मंडळी आतमध्ये गाभाऱ्याकडे गेलास की तुम्ही बघू शकतास भराडी मातेचं दर्शन घ्या सगळ्यांनी. तर आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर आणि पुन्हा बाहेरचा व्ह्यू दाखवतो एकदा तुमका. तर बाहेरचा व्ह्यू बघा, म्हणजे समोर सगळा भराडा आणि कातळ बघू शकतास. तर पाऊस आता हळूहळू भरता बघा. तर ही दोन्ही मंदिरं तुमका कशी वाटतच व्हिडिओ बघताना ती माका नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली मंदिरं ह्या नक्कीच माका सांगा कमेंट करून. तर असेच अजून व्हिडिओ तुमका दाखवणार असो मंदिराचे. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच माका सांगा कमेंट करून आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि ह्या मंदिरांचा व्हिडिओ ना नक्की शेअर करा. तर मंडळी हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि ही दोन्ही मंदिरं म्हणजे आपला आदिनाथ लिंगेश्वर मंदिर आणि श्रीदेवी भराडी मंदिर ह्या कशी वाटली दोन्ही मंदिरं ह्या माका नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर कोणी असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका. तर विसरा नको, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर असेच व्हिडिओ तुमच्यासोबत आम्ही घेऊन येणार असो. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.